अगं बाया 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 बाया,
अगं काय झालं?
काय झालं? कचरा नको ग बाई, मला कचरा नको ग बाई, स्वच्छता पाहिजे ग बाई, मला स्वच्छता पाहिजे ग बाई, स्वच्छता पाहिजे ग बाई, हिला स्वच्छता पाहिजे ग बाई, स्वच्छता पाहिजे ग बाई, हिला स्वच्छता पाहिजे ग बाई.
अवकारिका चित्रपटाच्या टीमने पथनाट्य सादर करत केली स्वच्छतेविषयक जनजागृती. चित्रपटाचा प्रचार सामान्यतः पोस्टर, सोशल मीडिया किंवा ट्रेलरद्वारे केला जातो, पण अवकारिका या मराठी चित्रपटाच्या टीमने या परंपरेला दिलं एक वेगळं वळण. नेहरू नगर पिंपरी येथे शनिवारी अवकारिकाच्या टीमने सादर केलं पथनाट्य स्वच्छतेबद्दल जनजागृती करण्यासाठी.
आपल्या आसपास होणारा कचरा उचलणाऱ्या सफाई कामगारांची महती सांगणारा आणि पर्यावरण जनजागृती करणारा मराठी पिक्चर येतोय, तो म्हणजे अवकारिका.
रेडबर्ड मोशन पिक्चर्स निर्मित आणि एक ऑगस्टला प्रदर्शित होणारा अवकारिका हा चित्रपट फक्त सिनेमागृहापुरता मर्यादित न राहता समाज मनाला स्पर्श करणारा ठरणार आहे. या चित्रपटाची खासियत म्हणजे स्वच्छतेसारख्या अत्यंत महत्त्वाच्या विषयावर केलेलं सशक्त भाष्य. चित्रपट स्वच्छतेची संकल्पना फक्त घर आणि परिसरापुरती ठेवत नाही, तर मनामनातील अस्वच्छतेलाही दूर करण्याचा संदेश देतो.
ज्या मराठी पिक्चरला सेन्सॉर बोर्डाने you rating दिले.
काय सांगतो?
आणि मग लहान थोरांपासून मोठ्यांपर्यंत त्यांच्या भविष्यासाठी पर्यावरणात्मक दृष्ट्या अतिशय चांगला चित्रपट म्हणजे अवकारिका.
काय सांगतोस?
त्याचबरोबर समाजासाठी अहोरात्र झटणाऱ्या स्वच्छता कर्मचाऱ्यांच्या संघर्षाची गाथा ही या चित्रपटाचं मध्यवर्ती केंद्रबिंदू आहे.
आपण केलेली घाण हे लोक साफ करतात, स्वतःच्या कपड्याचा विचार न करता. अरे, आपल्या घरातल्या कचऱ्याचा वास आपल्याला सहन होत नाही आणि हे लोक संपूर्ण शहराच्या कचऱ्याचा वास सहन करतात, संपूर्ण शहर साफ ठेवतात. आपल्यामध्ये आणि रोगराईमध्ये हे लोक योद्धा म्हणून उभे आहेत आणि याच समाजातल्या खऱ्या हिरोंची कथा म्हणजेच अवकारिका सिनेमा.
अरे,
पथनाट्याद्वारे सादर करण्यात आलेली ही जनजागृती फक्त मनोरंजन नव्हे, तर एक समाज प्रबोधन ठरलं. अवकारिका चित्रपटाच्या टीमने व्यक्त केला विश्वास. अवकारिका एक ऑगस्ट पासून सर्व चित्रपटगृहांमध्ये.
आता हा पिक्चर बघायला मी एकटा जाणार नाही, तर मी माझ्या संपूर्ण कुटुंबाला घेऊन पिक्चर बघायला जाणार आणि समाजातल्या या खऱ्या हिरोंना कडकडीत सलाम देणार.
टीमने म्हणजे अरविंद भोसले आणि ती सगळ्या कलाकारांनी या चित्रपटासाठी खूप मेहनत घेतलेली आहे. या चित्रपटाचे संपूर्ण चित्रीकरण आपल्या ह्या नेहरूनगर व आजू म्हणजे पिंपरी चिंचवड परिसरातच झालेलं आहे. या चित्रपटातून एक चांगला संदेश समाजाला जाणार आहे.
आता मी या भागात बऱ्याच वर्षापासून समाजकार्य करत आहे. मला माझ्या भागातही बऱ्याच ठिकाणी अस्वच्छता, कचरा, लोक काही इमारतीतून वरून कचरा फेकतात, खरकटं सांडतात किंवा गाडी म काही बरेच लोक चालत्या गाडीतनं थुंकतात. मलाही वाटतं माझा परिसर स्वच्छ असावा. मी जनजागृतीसाठी काहीतरी करण्याची माझी इच्छा होती. तर मला वाटतं हा सिनेमा जर लोकांनी पाहिला तर शंभर टक्के लोकांमध्ये फरक पडणार आहे. लोक कचरा करणार नाहीत. बऱ्यापैकी गाडीवर प्रवास करणारे किंवा सार्वजनिक ठिकाणी थुंकणारे लोक थोडं त्यांना लाज वाटेल तर थुंकणार नाहीत, कंट्रोलमध्ये येईल.
आपण जे आपण ओल्ड is gold म्हणतो ना, त्या अनुषंगाने आपण काय केलं की जे आपले जे फोक होते जुने, जे काय कलाकार आपण म्हणतो की ज्याच्यावर आपण इन्स्पायर होऊन आपण पथनाट्य इथं आपण स्टार्ट केलं, स्ट्रीट प्ले, जे आधी असेच आपल्या घराघरात आपल्यासमोर दारात अंगणात पथनाट्य यायची, आपल्याला बरंच काही ज्ञान शिकून जायची, संस्कार व्हायचे आपले. तसंच संस्काराचा आपण एक पाया म्हणून आपण त्या पथनाट्य ह्या सिनेमासाठी घेऊन आलो आहे. इव्हन आपण त्याच्या व्यतिरिक्त पण वासुदेव यांचं यांच्याकडून प्र प्रमोशन, कारण स्वच्छता हा विषय असल्यामुळे पोतराज म्हणा, गोंधळी सगळे आपल्यासाठी धावून येतात आहेत. सगळ्यांना ॲक्स ॲक्सेप्टन्सी आले की ह्या सिनेमाचं आपण पूर्णपणे प्रमोशन करू. सिनेमा स्वच्छता, पर्यावरण, सफाई कामगार आणि आपण या सर्वांसाठी आहे. हा फार महत्त्वाचा विषय, हा फक्त वर्तमान काळासाठी नाही आणि फ्युचरसाठी पण महत्त्वाचा आहे, कारण हा आपल्या इथं राहण्यासाठी, वातावरण पोषक असण्यासाठी हा स्वच्छता हा विषय आणि अवकारीका हा सिनेमा मी घेऊन आलो आहे आणि नक्की बघा. मी सगळ्यांना विनंती करतो, एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी हा सिनेमा सगळ्या चित्रपटगृहात येतोय, तर आपल्या पूर्ण महाराष्ट्राला हा सिनेमा बघावा अशी मी विनंती करतो.
अवकारीका हा केवळ सिनेमा नसून ती एक चळवळ आहे, जी आपल्याला निसर्ग व स्वच्छतेबद्दल जागरूक करून त्याची जबाबदारी घ्यायला भाग पडेल.
आंबेडकर नगरमध्ये राहतो. हा जो पिक्चर आपण निर्माती केलेला आहे अरविंद शिंदे शिंदे सरांनी, तो पिक्चर चांगल्यात चांगला आहे आणि पर्यावरणासाठी आहे आणि सगळ्यांनी तो पिक्चर बघावा आणि प्रत्येक घरामध्ये न्यावं आणि आपल्यापेक्षा आपल्या फॅमिलीला दाखवलं तर अजूनही त्याचा इफेक्ट, कारण ज्यांच्या हाती दे पाळण्याची दोरी देशाचा उद्धार करी, त्या महिलांनी जरा बघितलं तर त्या पिक्चरचा इफेक्ट सगळ्यांवरून.
जेटवर मी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये आरोग्य आरोग्य निरीक्षक या पदावर कार्यरत आहे. तर सध्याला मी नेहरू नगर या भागात काम करतो आहे. तर अवकारीका या चित्रपटाच्या माध्यमातून त्यांनी जे आरोग्य विभागात जे प्रश्न निर्माण होतात, कामगारांचे जे प्रश्न निर्माण होतात, त्या प्रश्नावर त्यांनी जो फोकस केलेला आहे तो खूप चांगल्या पद्धतीने केलेला आहे. त्याच्यामुळे नक्कीच नागरिकांमध्ये जे म्हणजे आरोग्याबद्दल जी काय भावना आहे, जी म्हणजे लोकांची जी भूमिका आहे, तर ती बदलण्यास नक्कीच म्हणजे उपयोग येईल आणि लोक बदलतील. खरंच ज्या कर्मचाऱ्यांच्या ज्या काय अडचणी आहे, जे लोक मी जाणून घेत नाही, पण खरंच खूप मला आनंद वाटतोय की हा प्रश्न म्हणजे कोण मांडणार, म्हणजे असं आम्हाला प्रत्येक वेळेस वाटत होतं, पण अवकारिकाच्या माध्यमातून त्यांनी प्रत्येक प्रश्न मांडले. लोकांचे भावनिक प्रश्न झाले, लोकांचे जे कामकाज करताना जे काय प्रश्न आहेत त्या प्रश्नांची वाचा फोडायला म्हणजे असं कोण सापडत नव्हतं आम्हाला, पण या माध्यमातून आम्हाला खूप म्हणजे मोठी म्हणजे असा वाव भेटलेला आहे. त्यामुळं खरंच लोकांमध्ये काहीतरी सुधारणा होईल आणि अवकारिकाच्या माध्यमातून जे भोसले सरांनी जो काही प्रयत्न केलेला आहे खरंच त्यांचा खूप आभार मानतो.
पण अवकारिका या शब्दाचा अर्थ काय?
अवकारिका हा संस्कृत शब्द आहे. कचरा कुंडीला संस्कृतमध्ये अवकारिका म्हणतात.
अरे वा वा वा.
मी या पिक्चरमध्ये ॲज अ प्रोड्युसर आहे. हा पिक्चर ॲक्च्युली कचरा आणि कचरा कामगार या दोन्ही गोष्टीवरती आहे. कचरा समस्या कशी सॉल्व्ह होईल याच्यावरती आपण बरंच काही सोल्युशन दिलेलं आहे याच्यामध्ये. आणि कचरा कामगारांची व्यथा याच्यातनं काय आहे, लोक कसे समजतात, कचरा करणारे आणि कचरा साफ करणारे. ॲक्च्युली आपण कचरा करणारे आपण आहोत, साफ करणारे ते लोक आहेत, पण हे लोकांच्या मनामध्ये कसं रुजवून द्यायचं यासाठी हा पिक्चर आहे. लहान मुलांनी पण हा बघितला पाहिजे, कारण जो चेंज येईल तो आपल्या लहान मुलांमधनं येईल. पिक्चर नक्की बघा, खूप रिव्हॉल्युशन लाईल पिक्चरमध्ये. हा आपल्या समाजामधून जे काही चेंजेस पाहिजेत कचऱ्याचा कचरा समस्येसाठी आणि पर्यावरण पर्यावरणासाठी, तर नक्की पिक्चर बघा.
तो आतापर्यंत कुणी हा स्वच्छता पिक्चर कुणी नाही केला. माणसांना संपत्तीपेक्षा आरोग्य चांगले असे हा महत्त्वाचा पिक्चर आहे. तर सर्वांनी हा पिक्चर बघावा. कमीत कमी भावना मी विनंती करतो की झोपडपट्टीच्या लोकांना फुकट पिक्चर दाखवा विशाल थिएटरमध्ये, अशी मी भावना विनंती कर करतो या ठिकाणी. धन्यवाद. प्रचार आणि प्रचार आम्ही स्वतः आम्ही स्वतः करणार आहोत. या ठिकाणी प्रथम या ठिकाणी आपल्या नेहरू नगरमध्ये प्रचार प्रसार सुरुवात केला. या ठिकाणी भोसले परिवारांचा या ठिकाणी सर्व त्यांचा हात आहे.
अवकारी चित्रपट हा आज आम्ही पाच मिनिटाचा ट्रेलर पाहिला, अक्षरशः अंगावरती काटा उभा राहतोय. मी सर्व या देशातीलच नाही तर या जगभरातील नागरिकांना विनंती करेल की अवकारी चित्रपट आपण सर्वांनी पाहावा आणि जे पाहतील त्यांनी देखील आपल्या मित्रमंडळींना, नातेवाईकांना, सर्वांना हा चित्रपट पाहण्याची विनंती करावी आणि आपण त्यांना ज्या ठिकाणी हा चित्रपट चालू आहे त्या थिएटरमध्ये घेऊन जाण्याचा प्रयत्न करावा. आणि ह्या अवकारी चित्रपटाच्या सर्व टीमला मी मानाचा कडक सलाम करतो.
मी उन्नती अमित माने आणि मी मूवीमध्ये सध्याच्या लहान मुलीचा रोल केला आहे आणि माझी ही विनंती आहे की सर्वांनी एक ऑगस्टला चित्रपटागृहात नक्की जावा, फॅमिली आणि फ्रेंड्सला शेअर करा.
आवाजात होऊन जाऊ दे काहीतरी.
फू बाई फू फुगडी फू, अवकारिका फिल्म पाहू मी आणि तू ग मी आणि तू.
फू बाई फू फुगडी फू, अवकारिका फिल्म पाहू मी आणि तू ग मी आणि तू.